नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कालच्या तारखेला शिक्षक पद भरतीबाबत प्रसिद्धीपत्रक आले. कालची तारीख म्हणजे दिनांक चोवीस दोन दोन हजार चोवीसला आले आहे. काय आहे प्रसिद्धीपत्रक, सविस्तर पाहूयात. शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक. पॉईंट वन, पवित्र पोर्टलमार्फत होणारी शिक्षक पदभरती व याद्या संदर्भात अधिकृत माहिती देणारे पवित्र पोर्टल पोर्टलवरील one and only news bulletin हाच एकमेव विश्वासार्ह मार्ग आहे. म्हणजे आपल्या सर्व अभियोग्यता धारकांसाठी जो काही विश्वास करण्याचा, बातमीबद्दल जो विश्वास आहे आपला, तो one and only news bulletin हाच आहे पवित्र पोर्टलवरील. पॉईंट दोन, सतत संभ्रम निर्माण करणे व त्यातून स्वतःचे महत्त्व वाढवून घेण्याचा प्रयत्न करणे हाच ज्यांचा धंदा आहे अशा प्रवृत्तींना दूर करावे. म्हणजे ज्या काही प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तींना दूर करावे, याबाबत योग्य ठिकाणी नोंदही घेतली जात आहे. पॉईंट तीन, पुढील दोन ते तीन दिवसात याद्या लावण्याचा प्रयत्न करण्यात येत आहे. म्हणजे दोन तीन दिवसात याद्या लावण्यात येणार आहे. याबाबत अधिकृत घोषणा पोर्टलवरूनच होईल. पोर्टलवरूनच याची माहिती आपल्याला कळेल. तोपर्यंत प्रमाणपत्रे पडताळणीसाठी तयार ठेवणे व तत्सम कामे करावीत. तोपर्यंत प्रमाणपत्रे सर्वांनी तयार ठेवावी पडताळणीसाठी, किंवा शिक्षक झाल्यावर काय करायचे त्याचे नियोजन करावे. तर हे होते सविस्तर प्रसिद्धीपत्रक. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.